नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत असा हलवा फ्राय बनवणार आहोत. तर मग चला, हा पहा, मी इथे मस्त ताजा ताजा मला इथे हलवा मिळालेला आहे. तो आता मी कट करून घेणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे आणि आता त्याला आपण हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट लावून ठेवणार आहोत पंधरा मिनिट. आता पंधरा मिनिट झालेले आहेत. मी मच्छीला हळद, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट लावून ठेवलेली. आता आपण याला चिंचेचा कोळ लावून घेणार आहोत आणि आता पुन्हा असं कालवून घ्यायचं आहे. असं एक पंधरा मिनिट वगैरे लावून ठेवलं ना तर मस्त होते. म्हणजे आलं लसूण पेस्ट पण मस्त लागते मच्छीला आणि मच्छीला चव पण भारी येते. हे पहा, मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण फ्राय करायला घेणार आहोत. तर आता मी आपल्याला मच्छी फ्राय करायची, त्यासाठी मी इथे दोन चमचे रवा घेतलेला आहे. रव्याने ना मच्छी मस्त कुरकुरीत अशी होते. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने पण मच्छी मस्त फ्राय होते. त्यानंतर मीठ लावायचं आहे. आपण मच्छीला पण मीठ लावलेलं आहे, पण आपल्या या मसाल्याला पण मीठ लागलं पाहिजे, त्याच्यामुळे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकायची आपल्याला, थोडंसं हिंग आणि आपला घरगुती मसाला. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी. चला तर मग आपला मसाला पण इथे तयार झालेला आहे. तव्यात तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आता थोडासा लसूण. मच्छी म्हटलं की लसूण पाहिजेच. हे पहा, आता आपण हा मसाला बनवून घेतलेला आहे. असा व्यवस्थित लावून घ्यायचा आणि आता तेलात सोडूया.
रवा तांदळाचं पीठ वगैरे लावलं ना तर मस्त मच्छी कुरकुरीत अशी होते. अजिबात हा मसाला निघत वगैरे काही नाही. थोडंसं साईडून तेल टाकायचं आहे. आता एक दोन मिनिट झालेली आहे. आता आपण मच्छी पलटी करणार आहोत. या सर्व तुकड्या पलटी करायच्या आहेत. आता आपण पुन्हा ही मच्छी पलटी करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला मच्छीचा मसाला अजिबात निघालेला नाहीये. मस्त अशी कुरकुरीत ही झालेली आहे. सगळ्या तुकड्या पुन्हा एकदा आपल्याला पलटी करायच्या आहेत. आपली मच्छी फ्राय ते हलवा फ्राय मस्त तयार झालेला आहे आणि झालाय पण मस्त कुरकुरीत असा. आता आपण गॅस बंद करणार आहोत. येतोय की नाही आवाज? आपला हलवा फ्राय इथे मस्त तयार झालेला आहे. कुरकुरीत असा हलवा फ्राय झालेला आहे. लहान मुलं पण मस्त आवडीने खातील. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.